मायलेकींच्या त्यागाचा डोंगर करीतो त्याचा आदर. लेक आयुष्य भक्कम करी विद्येचा हक्क बजावून.
स्त्री शिक्षणासाठी, महिला म्हणजे पुढे येण्यासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी जे मोफत मुलींसाठी शिक्षण आणलं आहे, त्याच्यामुळं मुली पुढं येणार आहेत, शिक्षण घेणार आहेत आणि स्वतःच्या पायावरती भक्कम उभा राहणार आहेत. आणि
महिलांना, मुलींना शिक्षण फ्री, शेतकऱ्यांना वीज फ्री, हे जी संकल्पना राबवलेली आहे.
माझ्या तालुक्यामध्ये जवळपास 1,05,000 महिलांना झालेला आहे आणि माझ्या इथल्या इंदापूर तालुक्यामधल्या महिलांमध्ये इतकं आनंदाचं वातावरण आहे.
मुलींना मोफत शिक्षण मिळालं. दादांनी वर्षातून 3 सिलेंडर गॅस मोफत महिलांसाठी ही चांगली सोय केली. दादांनी आम्हाला रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून 3000 रुपये दिलेले आहेत.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.